स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 16 ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. कोणत्या राज्यातील पाच समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्रातील पाच समुद्र किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे. यामध्ये श्रीवर्धन आणि नागाव, रायगड जिल्हा, गुहागर आणि लाडघर, रत्नागिरी जिल्हा आणि पर्णका, पालघर जिल्हा या किनाऱ्यांचा समावेश आहे. या मान्यतेमुळे या किनाऱ्यांची पर्यावरणीय शाश्वता, स्वच्छता, सुरक्षितता आणि पर्यटकांसाठी आवश्यक सुविधा यांचे आंतरराष्ट्रीय प्रमाणित मूल्यांकन झाले आहे. ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र हे डेन्मार्कच्या फाउंडेशन फॉर एन्व्हायर्नमेंटल एज्युकेशनकडून दिले जाते, जे 33 कठोर निकषांनुसार दिले जाते. या निकषांमध्ये पाणी गुणवत्ता, स्वच्छता, सुरक्षितता, पर्यावरणीय व्यवस्थापन आणि पर्यटकांसाठी आवश्यक सुविधा यांचा समावेश आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे दिलीप दिवाकर यार्दी. डिटेलमध्ये समजून घेऊ. पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार 2025 छत्रपती संभाजीनगर येथील दिलीप दिवाकर यार्दी यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार पक्षी संवर्धन, संशोधन आणि जनजागृतीसाठी केलेल्या त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी देण्यात येणार आहे. या पुरस्कारांचे वितरण 1 आणि 2 नोव्हेंबर 2025 रोजी अमरावती येथे होणाऱ्या 38व्या महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनात करण्यात येणार आहे. इतर पुरस्कारांमध्ये पक्षी संवर्धन व शुश्रूषा पुरस्कार बाळ उर्फ जयदीप काळणे यांना प्रदान करण्यात येणार आहे. पक्षी जनजागृती पुरस्कार मिलिंद सावदेकर यांना प्रदान करण्यात येणार आहे. पक्षी संशोधन पुरस्कार प्रतीक चौधरी यांना प्रदान करण्यात येणार आहे. पहिला नवोदित पक्षीमित्र पुरस्कार विकास बावनकुळे यांना प्रदान करण्यात येणार आहे आणि पक्षीविषयक साहित्य पुरस्कार शरद आपटे आणि पराग नलावडे यांना प्रदान करण्यात येणार आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा. तरुणांना जागतिक करिअर संबंधी प्रशिक्षण देण्यासाठी CM flight उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आसाम. तरुणांना जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवण्यासाठी आणि त्यांना परदेशात नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांनी CM flight या योजनेचा शुभारंभ केला आहे.
जपान आणि भारत सरकार यांच्यातील करारानुसार 2030पर्यंत जपानमध्ये 5 लाख भारतीय तरुणांना नोकरी मिळवून देण्याचं या योजनेचं उद्दिष्ट आहे. या योजनेत तरुणांना परदेशात नोकरीच्या संधी वाढवण्यासाठी जापानी भाषासह अन्य विदेशी भाषांचे प्रशिक्षण दिले जाते. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. 2025मध्ये IUCN Kenton Miller पुरस्कार पटकावणारी पहिली भारतीय कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे सोनाली घोष. सविस्तर समजून घेऊ. सोनाली घोष काजीरंगा राष्ट्रीय उद्यानाच्या क्षेत्रीय संचालिका आहेत. 2025मध्ये अबुधाबीमध्ये झालेल्या IUCN world conservation काँग्रेसमध्ये केंटन मिलर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय बनल्या आहेत. हा पुरस्कार राष्ट्रीय उद्याने आणि संरक्षित क्षेत्रांच्या व्यवस्थापनात नाविन्यपूर्ण योगदानासाठी दिला जातो. तसेच नुकताच अर्मेनिया हा देश IUCN म्हणजे International Union for Conservation of नेचरचा नवीन सदस्य देश बनला आहे. IUCNची स्थापना 5 ऑक्टोबर 1948मध्ये झाली होती. मुख्यालय स्वित्झर्लंड येथे आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा. पहिल्या आरोग्य साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संजय ओक. स्पष्टीकरण समजून घेऊ. पहिल्या आरोग्य संमेलन 2025चे अध्यक्ष संजय ओक आहेत. हे संमेलन 19 ऑक्टोबर 2025 रोजी पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित करण्यात आले आहे. संजय ओक हे वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध लेखक व साहित्यिक म्हणून ओळखले जातात. या संमेलनाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट लोकांमध्ये आरोग्य जागरूकता वाढवणे आणि आरोग्यविषयक साहित्याचा प्रसार करणे आहे. याच संमेलनामध्ये पहिला महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार 2025 हा रवींद्र कोल्हे आणि स्मिता कोल्हे या दाम्पत्यांना प्रदान करण्यात येणार आहे. हे दाम्पत्य अमरावती जिल्ह्यातील मेळघाट या दुर्गम आदिवासी भागात गेल्या 40 वर्षांहून अधिक काळ सेवा करत आहेत. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. कोणता देश HIV, syphilis आणि हिपॅटायटिस बीच्या आई ते बाळ संक्रमणाचे ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातला पहिला देश बनला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मालदीव. स्पष्टीकरण पाहू. मालदीव हा जगातील पहिला देश आहे ज्याने HIV, syphilis आणि हिपॅटायटिस बी या तीन संसर्गजन्य रोगांच्या आई ते बाळ संक्रमण पूर्णपणे नष्ट केल्याचे जागतिक आरोग्य संघटनेने 13 ऑक्टोबर 2025 रोजी अधिकृतपणे प्रमाणित केले आहे. यामुळे मालदीव ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातला पहिला देश बनला आहे. यापूर्वी मालदीवने 2019मध्ये HIV आणि सिफिलिसच्या प्रसारणाच्या निर्मूलनासाठी WHOकडून प्रमाणपत्र प्राप्त केले होते. नंतरचा प्रश्न.
प्रश्न सातवा. मेटाने आपल्या अंडरसी केबल प्रकल्प वॉटरवर्थसाठी भारतात लँडिंग स्थळ म्हणून कोणती दोन शहरे निवडली आहेत? योग्य उत्तर आहे मुंबई आणि विशाखापट्टणम. डिटेलमध्ये समजून घेऊ. मेटाने वॉटरवर्थ अंडरसी केबल प्रकल्पासाठी भारतात लँडिंग स्थळ म्हणून मुंबई आणि विशाखापट्टणम ही शहरे निवडली आहेत. या प्रकल्पाद्वारे 50,000 किलोमीटर लांबीची केबल समुद्राच्या तळाशी बसवली जाईल, ज्यामुळे भारत, अमेरिका, ब्राझील, दक्षिण आफ्रिका आणि इतर महत्त्वाच्या प्रदेशांमध्ये उच्च गतीचे इंटरनेट कनेक्टिव्हिटी उपलब्ध होणार आहे. यासाठी मेटाने भारतातील लँडिंग पार्टनर म्हणून सिफी टेक्नॉलॉजीजला निवडले आहे. ही सेवा 2030 पर्यंत सक्रिय होण्याचे लक्ष्य ठेवले आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान Israeli Presidential Medal of Honour 2025 मध्ये कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे डोनाल्ड ट्रम्प. डिटेलमध्ये समजून घेऊ. इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान Israeli Presidential Medal of Honour 2025 मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान करण्यात येणार आहे. हा सन्मान त्यांना गाझा येथील युद्धबंदी घडवून आणल्याबद्दल आणि इस्रायली बंधकांच्या सुटकेत त्यांच्या निर्णायक भूमिकेसाठी देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. भारतीय रिझर्व्ह बँकचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोनाली सेनगुप्ता. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय रिझर्व्ह बँकेने 9 ऑक्टोबर 2025 रोजी सोनाली सेनगुप्ता यांना कार्यकारी संचालक म्हणून नियुक्त केले आहे. या पदावर नियुक्त होण्यापूर्वी त्या बंगळुरू येथील कर्नाटका विभागाच्या प्रादेशिक संचालक म्हणून कार्यरत होत्या. आरबीआयबद्दल समजून घेऊ. आरबीआयची स्थापना 1 एप्रिल 1935मध्ये झाली होती. मुख्यालय मुंबई येथे आहे. 1 जानेवारी 1949 रोजी आरबीआयचे राष्ट्रीयकरण झाले. सध्या आरबीआयचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा आणि चार डेप्युटी गव्हर्नर्स आहेत शिरीष चंद्र मुर्मू, टी रविशंकर, स्वामीनाथन जे जानकीरामन आणि पूनम गुप्ता. नंतरचा प्रश्न. प्रश्न 10वा. ऑक्टोबर 2025मध्ये भारताच्या कृषी क्षेत्राला मजबूती देण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोणती योजना सुरू केली? योग्य उत्तर आहे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑक्टोबर 2025मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारतीय कृषी क्षेत्राला मजबूती देण्यासाठी दोन प्रमुख योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकी मुख्य योजना म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आहे, ज्यासाठी 24,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून या योजनेचा उद्देश कृषी उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरणाला प्रोत्साहन देणे, टिकाऊ कृषी पद्धतींना प्रोत्साहन देणे, पीक साठवणीच्या सुविधा वाढवणे, सिंचन व्यवस्थेत सुधारणा करणे आणि निवडलेल्या 100 जिल्ह्यांमध्ये दीर्घकालीन व अल्पकालीन कर्ज उपलब्ध करणे हे आहे.
तसेच डाळींच्या आत्मनिर्भरतेसाठी 11,440 कोटी रुपयांच्या तरतुदीसह एक अभियानही सुरू केले गेले आहे, ज्याचा उद्देश डाळींची उत्पादकता वाढवणे, लागवडी क्षेत्राचा विस्तार करणे आणि संपूर्ण मूल्य साखळीला मजबूत करणे आहे. लास्ट क्वेश्चन, प्रश्न 11वा. आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 15 ऑक्टोबर. आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस दरवर्षी 15 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाने 2007मध्ये स्थापन केला आणि पहिल्यांदा 15 ऑक्टोबर 2008 रोजी साजरा करण्यात आला. हा दिवस ग्रामीण भागातील महिलांच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय योगदानाला सन्मान देण्यासाठी स्थापन करण्यात आला होता. याचा उद्देश स्त्री सक्षमीकरण, रोजगार संधी, शिक्षण व आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे हा आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.